नमस्कार मित्रांनो, RJ Chi Shala या पॉडकास्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज जिथे आपण उभे आहोत हे आहे संभाजी छत्रपती संभाजी उद्यान. इकडे एका माणसाच्या भावना गुंतल्या आहेत, त्याचं अस्तित्व इथे जाणवतं. असे असे गृहस्थ, असे दिलदार माणूस आज आपल्याकडे येणार आहेत आपल्याशी गप्पा मारायला. त्यांच्याबरोबर गप्पा मारताना त्यांच्या अनेक विषयांमध्ये आपल्याला हात घालायचे आहेत. त्यांचं साहित्यप्रेम, त्यांचं क्रीडाप्रेम, त्यांचं राजकारण, ते स्वतः राजकारणी आहेत, या विषयावर आपल्याला त्यांच्याबरोबर गप्पा मारायच्या आहेत. पण इमोशन्स असे आहेत की हे छत्रपती संभाजी उद्यान हा त्यांचा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे, म्हणून आज आपण इकडे आलेलो आहोत त्यांच्याबरोबर ह्या उद्यानामध्ये गप्पा मारायला. तर चला आपण त्यांच्याबरोबर गप्पा मारूया. असे व्यक्तिमत्वांचं नाव आहे shishir shinde सर. सर नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सर, आपण ज्या उद्यानामध्ये आत्ता उभे आहोत आपण संभाजी पार्क, छत्रपती संभाजी पार्क या उद्यानामध्ये आपण येस.
संभाजीराजे मैदान. हो हो
आणि सर, ह्या मैदानाशी तुमचं खूप जवळचं नातं आहे, कारण एक प्रकल्प इकडे येणार होता आणि ह्या प्रकल्पाला तुम्ही इतका जोरदार विरोध केला आणि आज ह्या इकडच्या परिसरातल्या लोकांसाठी हे मैदान तुम्ही ओपन करून दिलंय.
हो.
सर, हे काय, हा प्रवास कसा होता सर, म्हणजे ह्याच्यात काय अडचणी आल्या तुम्हाला?
एकोणीसशे ब्याण्णव साली मी नगरसेवक होतो.
हम्म
ह्या मैदानात काही झोपड्यांची अतिक्रमण झाली होती, ती रातोरात बुलडोझर लावून, गोणे नावाचे वॉर्ड ऑफिसर होते, आम्ही ते बुलडोझर लावून रातोरात ती सगळी अतिक्रमण जमीनदोस्त केली.
हम्म ओके. हम्म
हे मैदान फार छान तयार झालं होतं, पण हे ओसाड मैदान होतं त्यावेळेस.
हम्म करेक्ट.
बाळासाहेब ठाकरेंनी जी निसर्गाच्या प्रेमाची एक आम्हाला शिकवण दिली, निसर्गावर प्रेम करा, झाडांवर प्रेम करा, त्यामुळे ह्या मैदानात आम्ही झाडं लावायला सुरुवात केली.
हम्म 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 हम्म
आणि पहिलं जो आम्ही हातात घेतला तो आम्ही जॉगिंग ट्रॅक केला.
बरोबर, जो आता दिसतोय.
हो हो.
हम्म
आणि ह्या जॉगिंग ट्रॅक करताना सुद्धा त्याच्या दोन्ही बाजूनी मी आम्ही झाडं लावायला सुरुवात करताना त्याच्याबद्दल पण एक प्लॅनिंग होतं की हा भविष्यात जॉगिंग ट्रॅक रुंद करावा लागेल.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे ही मैदानाच्या आदल्या बाजूची झाडं आहेत ती मूळ जॉगिंग ट्रॅकपासून आम्ही परत वीस फूट दूर लावली.
बरोबर. हम्म
त्यामुळे आज एवढे मोठे दोन जॉगिंग ट्रॅक तयार झाले.
हम्म
पण प्रकल्प वगैरे काही नाही, पेट्रोल पंप येणार होता.
अरे बापरे.
Petrol pump, service station, petrol pump आलं की सर्व्हिस स्टेशन आलं, सर्व्हिस स्टेशन आलं की टायर पंक्चरवाला आला, की त्यामुळे इकडे प्रचंड सगळी वाहतूक वाढली असती आणि दुर्दशा झाली असती.
हं. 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 बरोबर.
आज या मैदानामध्ये आज हे आता रांगोळी काढली म्हणून, नाहीतर दर सुट्टीच्या दिवशी हजारो मुलं मैदानात खेळताना दिसतात.
हो. हं.
आणि या मैदानात जी झाडं गेली पंचवीस वर्ष आम्ही लावत आलो, मी आणि माझे सगळे सहकारी, त्यामुळे संभाजीराजे मैदान हे आता ऑक्सिजन पार्क झालेलं आहे.
हं. हं. पण सर त्याच्यासाठी तुम्हाला आंदोलन करायला लागलं, तुमच्यावर मला वाटतं केस पण झाली आहे, ते काय होतं सगळं?
न हो, नाही, म्हणजे आम्ही आधी सह्याची मोहीम केली.
हं.
बाळासाहेब ठाकरेंना मी भेटलो, पहिली सही बाळासाहेब ठाकरेंनी केली, दुसरी सही स्वातंत्र्य सेनानी दत्ताजी तांबडे यांनी केली, आणि त्यानंतर सह्यांचा एक जोरदार या जॉगिंग ट्रॅकवरच एक जोरदार मोहीम सुरू झाली.
हं. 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 हं.
आणि त्यानंतर आम्ही ह्या पेट्रोल पंपाला काढून टाकलं, पेट्रोल प्रकल्प रद्द झाला.
हं.
एवढ्या चांगल्या निसर्गाचं मैदान, निसर्गाने वरदान दिलेलं इथल्या ह्या मातीचं मैदान एखाद्या मोठ्या शहरात असलं, एखाद्या उपनगरात असलं, मोठं मातीचं मैदान ही एक देणगी आहे, हा दागिना आहे, हे आपण मुळात समजून घ्यायला पाहिजे.
हं. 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 ॲक्चुअली हां. बरोबर. बरोबर. हं.
आणि मातीचं मैदान हे मातीचंच राहिलं पाहिजे अशा मताचा मी आहे.
हं.
आणि विशेषतः दिवसभर सकाळपासून सहा वाजेपासून मुलं खेळतात, इथे क्रिकेट खेळतात, फुटबॉल खेळतात, तिकडे बास्केटबॉल खेळतात, बॅडमिंटन खेळतात.
बरोबर.
त्यानंतर जी कोणी हेल्थ कॉन्शियस लोक आहेत ते फिरायला जातात.
हं.
मी सुद्धा रोज सकाळी फिरायला जातो, माझे सगळे सहकारी असतात.
बरोबर. हं.
आणि फिरताना पण आम्ही झाडांना जी झाडं झाडं लावताना मात्र एक काम केलं की नेहमी जूनच्या दुसऱ्या आठवड्यात झाडं लावायला सुरुवात केली.
हं.
त्यामुळे झाडांना चार महिने पाऊस पडतं आणि नंतर त्या झाडांची आम्ही मे एप्रिल मार्चपासून जूनपर्यंत पहिल्या वर्षी निगा करतो, त्यांना पाणी घालतो आम्ही.
ग्रोथ चांगली मिळाली. हं. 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 बरोबर, बरोबर. बरोबर.
म्हणजे रोज आम्ही दोन दोन लिटर पाणी त्या झाडांना घालतो आणि त्यामुळेच हे सगळं आज
हं. खूप छान अ, अ, तुम्ही डेव्हलप केलंय.
दिसतंय.
म्हणजे याच्यात तुमच्या भावना इतक्या दिसतात, म्हणजे स्पष्टपणे दिसतात की किती सुंदर तुम्ही हे गार्डन वाचवलंय इनफॅक्ट या इकडच्या स्थानिक लोकांसाठी.
हो हो म्हणजे हो हो संभाजी ऑक्सिजन पार्क झाला संभाजीराजे मैदान.
ॲक्च्युली तर
आणि याबरोबर माझ्या सहकारी मित्रांचा फार मोठा वाटा आहे.
नक्की, नक्की.
म्हणजे प्रकाश सावंत आहेत, दत्ताजी सावंत आहेत, विजय दाबट आहेत, आमचे संतोष शहा आहेत, या सगळ्या लोकांनी.
करेक्ट. हां.
त्यानंतर आता हे दोघं गरीब बोलती नाही आहेत, ते पुढे मोठे झाले.
हं.
आमचा लक्ष्मण आणि खंडेश्वर यांची सुद्धा आम्हाला खूप मदत झाली.
हं. हां. हं.
आम्ही हे सगळं सामुदायिक काम केलं, हे माझं एकट्याचं क्रेडिट नाही, बाकी सगळे सहकारी होते म्हणून हे केलं.
हं. हं.
पण ह्याच्यामागे एक दृष्टी होती, एक दृष्टिकोन होता की जॉगिंग ट्रॅक मोठा झाला पाहिजे, वस्तीला पुरेल असा झाला पाहिजे.
हं. हं. हं.
पण त्याचबरोबर या ठिकाणी वृक्षसंपदा तिचं जतन होणं फार गरजेचं आहे.
हां. हं. हं. हं.
झाडं आल्यामुळे आणि झाडं जी लावली ही सगळी भारतीय झाडं लावली, या देशी विदेशी मुद्दा नाही आहे.
हं. हं, हं, हं. हं.
गुलमोहरच्या झाडांवरती पक्षी घरटी करू शकत नाहीत, हे पहिल्यांदा लक्षात ठेवा.
हं. करेक्ट, करेक्ट, करेक्ट. हां.
आणि आपलं वड, पिंपळ, बदाम ही झाडं खूप मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देतात आणि त्याचबरोबर वडाच्या झाडांमुळे गारवा खूप निर्माण होतो.
हं. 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 Correct, correct.
त्यांच्या पारंब्यामध्ये सुद्धा पाणी असतं.
Correct.
वडाच्या झाडाखाली बसल्यावर सुद्धा आम्ही जेव्हा फिरतो Jogging ट्रॅकवर, त्याला वडाच्या झाडाखाली बसल्यावर सुद्धा खूप आनंद होतो फिरून झाल्यावर.
Correct. Correct. पण त्याच त्याच
आणि सर्वात महत्त्वाचं त्याच्याबरोबर आणखीन एक रिलायन्सने टॉवर उभारला होता.
अरे बापरे!
हो हो टॉवर उभारायचं काम चालू होतं रिलायन्सचं.
हां. हां.
तर तो टॉवर वीस फूट गेला होता आकाशात, इथेच कोपऱ्यावर आहे, बॅग अजून फोटो आहेत त्याचे.
हां, हां. हं, हं.
तो आम्ही सकाळी वेल्डर आणून तो टायर टॉवर कापून टाकला, कापून वेल्डिंग मशीन कापून टाकला.
ओके. हं. करेक्ट. हं.
इथे मुलं खेळतात, सकाळी सगळे नागरिक फिरतात जॉगिंग ट्रॅकवर स्वतःच्या आरोग्यासाठी, आणि त्यांच्यावर आता तुम्ही ते किरणोत्साराचा वगैरे काय हे करणार का?
हं, हं, हं. करेक्ट. करेक्ट. हं, हं, हं.
तो टॉवर कापून टाकला.
हं.
रिलायन्सचे अधिकारी त्यानंतर मोठी आमिष घेऊन भेटायला आले, पण ही आमिष धुडकावून लावली, सांगितलं नथिंग डुईंग,
हां. बरोबर.
चालणार नाही. हे हृदय आहे मुलुंडचं संभाजीराजे मैदान.
हं. हं. पण ह्या मैदानाशी सर अजून एक तुमचं नातं आहे, जो अ, माझा रिसर्च आहे की त्याच्यामध्ये इथे बाळासाहेबांची खूप मोठी सभा तुम्ही अ, इथे आयोजित केली होती आणि
हो हो सहा डिसेंबर एकोणीसशे शहाण्णवला जेव्हा पहिला जॉगिंग ट्रॅक लोकांसाठी आम्ही अर्पण केला, त्याचं उद्घाटन माननीय balasaheb thakre यांच्या शुभहस्ते झालं.
हां. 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 हं. हं. हं.
आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की त्या काळात म्हणजे balasaheb thakre होते, शिवसेना नेते कमांडर दत्ताजी साळवी आलेले होते, ठाण्याचे महापौर सतीश प्रधान आले होते, ॲडव्होकेट अधिक शिरोडकर आले होते, आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत प्रचंड मेळावा सहा डिसेंबर एकोणीसशे शहाण्णवला या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणाने गाजला.
हं. करेक्ट. हं. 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 करेक्ट.
बाळासाहेब ठाकरे आले होते तेव्हा हे मैदान संपूर्णपणे शंभर टक्के भरलं होतं, हे सांगायला मला अभिमान वाटतो.
हं. हं.
आणि त्याच वेळेस मला बाळासाहेबांनी एक सूचना केली होती की शिशिर, हे मैदान सगळं चांगलं झालं, तू झाडं पण सगळी भारतीय लावत सुटला आहेस, पण एक काम कर की एक तुळशीचं जंगल तयार कर मैदानात, आणि तुळस तुळशीचं झाड हे जेवढ्या प्रमाणात प्राणवायू देतो, माणसा हवा शुद्ध ठेवतो, अनेक कीटकांना दूर ठेवतो, तर तुळशीचं झाड ठेव आणि तुळशीचं जंगल तयार कर.
हं. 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 हां, हां. हं. ॲक्चुअली हां. हं. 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 बरोबर.
आणि इतकंच नाही तर सकाळच्या वेळेला जर तुळशीच्या जंगलात नुसतं उभं राहून एक पाच दहा मिनटं श्वासोच्छवास केला तरीसुद्धा आरोग्यावर अतिशय उत्तम परिणाम होतो, हे बाळासाहेबांनी मला सांगितलं होतं.
हं. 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 हं, हं. हां.
त्याप्रमाणे मी इकडे तुळस तुळ तुळशीचं जंगल तयार केलं होतं.
तुम्ही खूप छान अ, उद्यान अ, तिकडे केलेलं आहे. तुळशीचं. Yes. Yes, yes.
दुर्दैवाने पुढच्या लोकप्रतिनिधी ते काही थोडं सांभाळलं नाही, पण अजून बऱ्यापैकी आहे. पण शंभर टक्के तुळशीचं जंगल तिकडे होतं फार, आणि ते लोकांना फार आवडत होतं.
Correct. बरोबर, बरोबर. हं, हं, हं.
हम्म.
सो ह्या निमित्ताने आत्ता ह्या संभाजी पार्कमध्ये इतकं तुम्ही मेहनत पण करताय. सकाळी अ, तुम्ही जॉगिंगला येत असताना सुद्धा पण बऱ्याच गोष्टी तुम्ही इथे करत असता. झाडांसाठी अ, किंवा इथे जे प्राणी आहेत त्यांच्यासाठी इतकं तुमचं इमोशन्स आहेत. सर, त्याबद्दल काही अ, लोकांना सांगाल का?
कसं आहे की आम्ही सुरुवातीला जे नळ बसवले होते,
हं.
पाईपने आम्ही पाणी घालायचो, त्यावेळेला त्याला आम्ही चांगल्या पद्धतीचे तांब्याचे बॉल बसवलेले होते ठिकठिकाणी, म्हणजे कारण एवढा काही ट्यूब असं फिरत नाही, तर त्या तांब्याचे बॉल पण नंतर चोरी व्हायला लागले.
हं. हां. हां. बरोबर. अरे!
हां, हे रात्री गर्दुले वगैरे येऊन ते चोरी करायला लागले, आणि पितळ्याचे पण होते.
हां. हं.
आणि मग मात्र माझ्या असं लक्षात आलं की आम्ही जे आमचे कुत्रे आहेत इथले या मैदानातले, कुत्रा हा सुद्धा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे.
हं, हं, हं. हं.
प्राणी, पशु, पक्षी, आणि कुत्रा हा अतिशय इमानदार प्राणी.
हं, हं. बरोबर.
कुत्र्यासारखा इमानदार प्राणी दुसरा नाही.
हं.
कुत्रा सुद्धा इमानदार. अहो कावळे सुद्धा ओळखतात आम्हाला.
ॲक्चुअली, ॲक्चुअली.
हां, इथले कावळे जे आहेत मैदानातले ते सुद्धा ओळखतात.
हं. हं.
कारण जेव्हा आम्ही कुत्र्यांना एक रविवारी मेजवानी देतो पंधरवड्यातून एकदा, चिकन भात, हां, त्यावेळेला एक काऊसुद्धा सगळे येतात, ते पण ओळखतात आम्हाला.
हं, हं. हं, हं. हं. हां.
आणि मी जसं सांगितलं की ह्या कुत्र्यांना सुद्धा जेव्हा कोविड काळामध्ये मी माझे सहकारी मी नावं घेतली, प्रकाश सावंत आहेत, दत्ताजी सावंत आहेत, मामा सावंत म्हणतो आम्ही त्यांना, नंतर आमचे संतोष शहा आहेत, बरं,
हं. हं. हां. हां, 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 हां.
हे कृषी तज्ज्ञ म्हणतो आम्ही त्यांना, शेतीची फार चांगली माहिती आहे, विजय दाभट, या सगळ्या मंडळींनी आणि लक्ष्मण आणि खंडेश्वर या मंडळींनी सुद्धा आटोकाट मेहनत घेतली.
हां. हां. हां.
हे एकटा कोण करू शकत नाही.
ॲक्चुअली, ॲक्चुअली.
यांची नावं दिली झाडाला, हां बरं का, हां हो, झाडांना नावं दिली, त्यांच्या नावाचे फलक लावले, त्यामुळे प्रत्येकजण फार बारकाईने बघायचा की या झाडाकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
ॲक्चुअली. <laughs> हा एक वेगळा वेगळाच उपक्रम आहे सर. करेक्ट. हां. करेक्ट. हं.
आणि त्यामुळे बघा आज डेरेदार वड, डेरेदार पिंपळ, आंबा, जांभूळ ही सगळी झाडं इकडे आहेत.
हो, हो, हो. हं. हं. हं.
आणि आमचे बुबूसुद्धा आमच्याबरोबर फिरतात.
करेक्ट, करेक्ट.
दुर्दैवाने गेल्या काही दिवसात आमचे तीन बुबू वयोमानानुसार गेले.
हां. हं. सर. हं.
<coughs> पाळीव हो, त्यांना आम्ही कधी खायला देतो, सकाळी दूध पाजतात माझे सहकारी त्यांना, अर्धा अर्धा लिटर आम्ही आमच्यातर्फे त्यांना दूध पाजतो प्रत्येकाला.
हो. हं. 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 हं, हं, हं.
त्यांची ती भांडी धुवायचं, त्यांना प्रेमात दूध पाजायचं, हे काम पण हे सगळे करतात.
हं. हं. हो, हो.
हेच ह्या संभाजीराजे मैदानाचं आज वैशिष्ट्य राहिलं आहे.
वैशिष्ट्य, वैशिष्ट्य.
आणि कुत्रे आमच्याबरोबर फिरतात फेऱ्या मारताना.
क्या बात! करेक्ट, करेक्ट.
बरं, मी प्राणी आणि पक्षी यांच्यावर, पक्ष्यांसाठी आम्ही घरटी बांधली आहेत.
अरे वाह!
हो, घरटी बांधली आहेत, त्या चिमण्या राहतात.
खूप छान. अरे वाह!
इथे तर खारी पुष्कळ आहेत, हो खारी आहेत पुष्कळ.
खूप छान उपक्रम आहे सर हा. हं. हां.
तर म्हणजे हे संभाजीराजे मैदान परिपूर्ण असं झालेलं आहे.
हां, हां. हं, हं, हं.
मध्यंतरी काँक्रिटीकरणाचा डाव घातला.
हं, हं.
विकास म्हणजे काय तर काँक्रिटीकरण.
हं. हं, हं, हं.
तर मी त्याला महापालिकेकडे दाद मागितली, महापालिकेने दाद दिली नाही.
हं. हं. हं.
त्यावेळेला मग मी हायकोर्टात गेलो आणि हायकोर्टात न्यायमूर्ती अभय ओक यांनी हे काँक्रिटीकरणाचं काम हे जे आता काही दहा पंधरा टक्के झाले ना तिथे थांबवून टाकलं.
बरोबर. हं. हं. थांबवलं. हां, ॲक्चुअली हो, हो, हो. करेक्ट.
आणि त्याचा उपयोग मात्र त्या बास्केटबॉलसाठी होतोय.
हो, हो, हो.
आणि तिकडे ज्येष्ठ नागरिक सकाळी जे काही व्यायाम करतात.
पण हे सगळं सर तुमच्याच प्रयत्नांनी झालं.
हो
नाहीतर इथे परत इथे पण काँक्रिटीकरण आणि अ, मैदानाचीच yes, exactly, exactly.
हो, काँक्रिटीकरण थांबवलं, हे महत्त्वाचं काम मात्र केलं.
Correct, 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 correct.
हो हो
सर, एक विषय असा होता की जसं आत्ता आपण बाळासाहेबांचा विषय काढला होता.
हो हो हो
सर, बाळासाहेबांविषयी अ, तुमचे खूप भावना आहेत, इमोशन्स आहेत त्याच्यामध्ये. सर, त्यांच्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल, कारण तुमचा खूप घनिष्ठ संबंध होता त्यांच्याबरोबर. अ, चा काय अनुभव, की जे बॉन्डिंग होतं तुमचं, तर ते आमच्या प्रेक्षकांना आ- आवडेल ऐकायला सर.
बरं.
बाळासाहेबांनी म्हणजे निसर्गाची जशी आपण आवड म्हणतो ना, तर बाळासाहेबांनी, मी एकदा बाळासाहेबांकडे गेलेलो होतो, थापाने त्यांना पाण्याचा ग्लास आणून दिला, त्यातलं थोडं पाणी प्याले, अर्ध पाणी थापा घेऊन जायला लागला.
हं. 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 हां.
बाळासाहेब म्हणाले, थापा मागच्या झाडाला घाल पाणी, मागच्या झाडाला घाल. एवढं ते जपायचे.
हं.
आम्ही जेव्हा बालाजी तांबेंकडे बाळासाहेब उपचारांसाठी थांबले होते लोणावळ्याला, त्यात मी पंधरा दिवस त्यांच्याबरोबर होतो.
हं. लोणावळ्याला. हं. अच्छा.
बाळासाहेबबरोबर बाजूच्याच बंगल्यामध्ये आम्ही त्यांचे सहकारी म्हणा, संरक्षक म्हणा, आम्ही शिवसैनिक गेलेलो होतो.
हं. हं.
आणि त्यावेळेला बाळासाहेब सकाळी सातला उठून पहिल्यांदा डॉक्टर तांब बालाजी तांबेंच्या त्या सगळ्या बागेची देखभाल करायचे.
हां. अच्छा.
किंबहुना आत्मसंतुलन व्हिलेज बालाजी तांबेंचं ते तिथे जी हिरवळ निर्माण झाली, तिथे ज्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने काही लँडस्केप तयार झाले, उत्तम झाडं लागली, ही सगळी बाळासाहेब ठाकरेंची कृपा.
हां. हां. हं. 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 ओके.
त्या ठिकाणी त्यांनी चांगलं एक अतिशय देखणं रूप त्याला त्या ठिकाणी बाळासाहेबांनी दिलं.
पण तोच वारसा घेऊन तुम्ही संभाजी पार्क चा तो म्हणजे जो संस्कार जे असतात आणि ते इथे तुम्ही करताय.
संस्कार असतात ते, संस्कार असतात ते. आणि आता असं मला एकदा आठवण झाली, मासाहेब मीराताई ठाकरे गेल्यानंतर त्यांच्या अस्थि विसर्जनाला मी बाळासाहेबांनी माझ्यावरती जबाबदारी दिली होती.
हां. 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 हं.
त्यावेळेस त्यांच्या अस्थि विसर्जनाला, मासाहेब ठाकरेंच्या अस्थि विसर्जनाला मी वाराणसीला गेलो होतो.
हं. हं, हं.
वाराणसीमध्ये आम्ही होडीने जाऊन अगदी गंगा नदीला बघितल्याबरोबरच आपोआप हात जोडले जातात, ते संस्कार असतात.
हं.
गंगा मा गंगा माता नमस्कार केला आम्ही, त्यानंतर त्या अस्थि विसर्जन केल्या.
ॲक्चुअली. हं. हं. हं.
आणि मग आम्ही आणखीन पुढे जाऊन की आम्हाला जिथे अगदी स्वच्छ पाणी आढळलं त्या ठिकाणी आम्ही पाण्याच्या बाटल्या भरून घेतल्या आणि मी पाणी घेऊन आलो.
हं. हं. हां. हं.
माननीय शिवसेना प्रमुखांना भेटायला गेलो, बाळासाहेबांना.
हं. हं.
बाळासाहेबांना सांगितलं, बाळासाहेब ही पाण्याची बाटली आणली बघा मी, तुम्ही थोडं प्या, हे गंगाजल आहे.
हं. हं. हं.
तर म्हणाले, शिशिर मी बिलकुल पिणार नाही, तू पण पिऊ नकोस.
ओके.
ग ही पंच्याण्णव सालची घटना आहे, पंच्याण्णव.
अच्छा. हां.
शिशिर मी पण पाणी पिणार नाही, तू पण पिऊ नकोस. तिकडे सगळी प्रेतं जाळून किंवा प्रेतं सगळी त्या पाण्यात टाकतात, चामड्याच्या उद्योगाचं सगळं पाणी त्याच्यात जातं, त्याच्या आजूबाजूला सगळं घाण असते.
हं.
आपण खूप संस्कारी मनाने गंगाला किंवा कोणत्याही नदीला आपण माता म्हणतो, पण या नालायक राज्यकर्त्यांनी गंगा नदीची वाट लावून टाकली, त्याचं गटार करून टाकलेलं आहे.
हं.
ही गोष्ट तितकीच सत्य आहे. आणि तो काही बाळासाहेबांनी त्यावेळेस कुंभमेळा वगैरे नव्हता, बाळासाहेबांनी काही अपमान वगैरे नाही केला, पण गंगा नदीचं प्रदूषण हे बाळासाहेबांना पंच्याण्णव साली लक्षात आलं.
बरोबर. हां. हं.
त्यानंतर मग इतर काही थोड्याशा हालचाली झाल्या गंगा शुद्धीकरणाच्या, पण त्या काही पुरेशा ठरल्या नाही.
हं, हं. हं.
तसंच ते राहिलं. आता आपण बघतोच आहे त्याच्यावरून घडणारं रामायण.
हो, हो, हो.
शेवटी जेव्हा एक एका ठिकाणी पंचवीस कोटी तीस कोटी माणसं येऊन आंघोळी करतात, प्रातविधी करतात, ते पाणी काय स्वच्छ राहणार आहे?
ॲक्च्युअली. बरोबर.
हां, आणि गंगा नदी जरी वाहती असली, सगळे आजूबाजूला उद्योगच आहेत ना चामड्याचे,
हं. बरोबर. हं.
सगळं त्याच्यात जातं, विसर्जित होतं.
हं.
गंगेचं पाणी आता या मला कुंभमेळ्याचं आलं होतं गंगेचं पाणी, मी हात जोडले, त्याची त्या पाण्याच्या त्या ज्याच्यात ते दिलं होतं त्या त्याची पूजा केली आणि ते पाणी आम्ही झाडाला घातलं.
हं. हं. कमंडलू असतो तो खरं. बरोबर.
हो,
सर, अ, हा जो विषय, हा जो प्रवास आहे, हां.
अंधश्रद्धा नाही, हा डोस श्रद्धा म्हणतात. माणूस अंधश्रद्धाळू असू नये, श्रद्धाळू असावा.
ॲक्च्युअली. हं, हं.
ही फार सरळ आठवण आहे.
हं.
आम्ही जेव्हा मीनाताई ठाकरेंच्या अस्थी ज्यावेळेस बाळासाहेबांच्या घरी आल्या त्यावेळेला बाळासाहेबांनी तीन दिवस त्या अस्थी घरात ठेवल्या.
हं. हं.
नाहीतर आपण काय करतो, माणूस गेला की त्या माणसाचे, म्हणजे महिला असेल तर तिचे सगळे दागिने, तिचे नेकलेस, तिच्या बांगड्या, त्याचे जे काही असतील पाडल्या तोडे, ते सगळं आपण घरात ठेवतो, तिजोरीत ठेवतो आणि त्याची हाडं मात्र, अस्थी मात्र आपण बाहेर टांगून ठेवतो.
हं. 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 हं.
बाळासाहेब म्हणाले हे चुकीचं आहे,
हं.
माणूस जसा होता तशी ती अस्थी पण पवित्र आहे, त्या बाहेर कशाला ठेवायच्या?
हं. हं.
तुला बाहेर ठेवायचंच असेल तर त्या माणसाचं चेन, त्याचं घड्याळ, त्याच्या गळ्यातल्या आणखी काही वस्तू असतील त्या ठेवा बाहेर, त्याचे पैसे बाहेर अडकवून ठेवा.
हं.
ते नाही करत म्हणाले. माणूस हा स्वार्थी दृष्टीने बघतो, मी अशा अंधश्रद्धांना थारा देत नाही.
हं. हं.
आणि बाळासाहेबांची ही शिकवण माझ्या मनावर खोल परिणाम करून गेली.
हं.
माझ्या आईचं सुद्धा निधन झाल्यावर, वडिलांचं निधन झाल्यावर, मोठ्या भावाचं निधन झाल्यावर, माझ्या बहिणींचं निधन, मोठ्या बहिणींचं निधन झाल्यावर आम्ही त्यांच्या अस्थी घरामध्ये, माझ्या बहिणीचं निधन झालं गेल्या वर्षी, आम्ही त्यांच्या अस्थी घरामध्ये ठेवल्या, सजवून ठेवल्या.
हं. हं.
आमच्या घरात काही अशुभ घडलं नाही आणि नंतर आम्ही जाऊन त्याचं विसर्जन समुद्रामध्ये केलं.
Correct, correct, correct. ह्या निमित्ताने बाळासाहेबांचे प्रचंड संस्कार अ, तुमच्यावर झालेले आहेत, ज्या तुमच्या बोलण्यातून दिसतात. सर, असंच ह्या सगळ्या हा जो ॲक्च्युली ॲक्च्युली सर
समाज सुधारकच होते बाळासाहेब. बाळासाहेब उत्तम वक्ते, बॉर्न ओरेटर.
ॲक्च्युली बरोबर.
ते भाषण कुठे करायचे? संवाद साधायचे, लोकांचे संवाद साधायचे, लोकांच्या मनातलं बोलायचे.
संवाद साधायचे. बरोबरच. हं. ॲक्च्युली.
लोकांच्या मनातलं बोलणारा लाऊडस्पीकर म्हणजे balasaheb thakre होते.
ॲक्च्युली ॲक्च्युली
आणि तसंच माणसाने असलं पाहिजे, नाहीतर जोरदार भाषण रोखायची आणि खाली उतरायचं असं कधी बाळासाहेबांनी केलं नाही.
हं. हं. हं, हं.
त्यांनी पिढ्यान पिढ्या घडवल्या.
ॲक्च्युली सर, हो.
आणि आता मी इथे काम करतोय एकनाथराव शिंदे,
हं.
पिढीनुसार म्हणजे काळानुसार पिढ्या पण बदलत जातात.
बदलतात. हो.
एकनाथराव शिंदे साहेब सुद्धा अतिशय संस्कारी आहेत, अतिशय सुसंस्कृत आहेत.
हं. हं.
त्यांनी कधी कोणावर व्यक्तिगत हल्ले, निंदाजनक वक्तव्य केलीत असं मला आजपर्यंत दिसतं नाही.
हं. हं.
सगळ्यात म्हणजे एकनाथ शिंदे साहेब म्हणजे कल्पवृक्षाचं झाड आहे.
क्या बात!
हां, कल्पवृक्षाचं झाड.
हां.
एकनाथ शिंदेकडे जाणारा कोणीही माणूस रिकाम्या हाताने परत येत नाही.
करेक्ट.
अहो, त्यांनी अनेक लोकांना त्या कोविड वॉर्डमध्ये स्वतः ॲडमिट असताना एकनाथराव शिंदेंनी त्यांना मदत केली आहे.
करेक्ट. हां.
मी ह्याचा साक्षीदार आहे, मलाही माहिती आहे.
बरोबर. बरोबर.
ते तिथे बसून सह्या केल्या.
बरोबर.
एकनाथराव शिंदे पीपी किट घालून अनेक दिवस त्या कोविड वॉर्डमध्ये जात होते.
हं.
एक दिवस फोटो सेशनसाठी नाही गेले, पण दर्यादिल माणूस की संपूर्ण हृदय मायेने भरलेलं, ममतेने भरलेलं असं लढाऊ व्यक्तिमत्व आहेत एकनाथराव शिंदे, बाळासाहेबांचे सच्चे शिवसैनिक.
करेक्ट. हं. करेक्ट. संस्कार सर, बाळासाहेबांचे संस्कार सर पुढे तुम्ही सगळेजण चालवतायत.
हो हो
म्हणजे महाराष्ट्राला हा तुम बाळासाहेबांनी दिलेला वारसा आहे, जो तुम्ही इतका प्रामाणिकपणे आणि इतका लोकांसाठी डेडिकेटेड करता आहात, त्याबद्दल तर कौतुकच आहे अ, तुमचं, अ, एकनाथ साहेबांचं.
हम्म हम्म
सर, अ, ह्या निमित्ताने म्हणजे एक माझ्या डोक्यात असा एक प्रश्न होता की अ, हे इतकं सगळं करत असताना तुम्ही अजून एक गोष्ट खूप छान केली, अ, जी अ, अ, प्रेक्षकांना माहिती हवी त्याबद्दल, की अ, marathi फिल्म इंडस्ट्रीसाठी म्हणजे त्यांना प्लॅटफॉर्म, त्यांचे जे थिएटर्ससाठी अ, तुम्ही एक खूप मोठा विषय घेतला होता, म्हणजे ते वाचवण्यासाठी तुम्ही अ, स्वतः तो विषय घेतला होता. तो सर तो विषय जाणून घ्यायचा आहे मला.
नाही का, माझे marathi चित्रपटसृष्टीत, नाट्यसृष्टीत
हं.
खूप जवळचे गाढे संबंध आहेत.
हो, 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 हो.
आणि मुख्यतः marathi थिएटर्सना चांगले चित्रपट सुद्धा त्यांना थिएटर्सच मिळत होती.
हं. करेक्ट. हां.
हे हिंदीचे आक्रमण हे महाराष्ट्रावर तर फार मोठ्या प्रमाणावर झाले आणि आपण पण आता आपले भाषाच विसरत चाललो आपण.
हं. हो, हो. अजूनही आहे सर. हं. होय, होय.
महाराष्ट्राची marathi, जिथे marathi भाषा संपली तिथे marathi माणूस संपला, हे लक्षात ठेवा तुम्ही.
होय. हो. बरोबर. हं.
आपण आपल्या भाषेचा अभिमान जरूर बाळगला पाहिजे.
हं. हं.
पण आपला विषय होता तो marathi थिएटर्ससाठी.
थिएटर. हं.
तर या marathi चित्रपटांना मी आरमॉल, पूर्वीचं गणेश थिएटर, त्यानंतर दादरचं Broadway यासारखी थिएटर, ऑपेरा हाऊससारखी थिएटर्स, marathi पिक्चर्सचे मी प्रीमियर हे त्या ठिकाणी थाटात पार पडले.
हं. हं. Broadway. Correct. हं.
मी marathi सिनेमांचे प्रीमियर केले, marathi सिनेमाला हक्काचं स्थान मिळवून दिलं.
हं. बरोबर.
प्रसंगी अमिताभ बच्चन यांचा इंद्रजीत सारखा अतिशय महत्वाकांक्षी चित्रपट पण मी स्मिता जवळकरांच्या करत न करत सिनेमासाठी उतरवला.
हं. हो.
सचिन पिळगावकर माझा जिवलग मित्र.
करेक्ट. हो. बरोबर.
आज मला एक खंत मत आहे, अशोक मामांचा सत्कार झाला ही शंभर टक्के चांगली आणि अभिमानाची गोष्ट आहे.
हं. हं. ह. ह, ह.
अशोक मामा पण माझे अतिशय चांगले मित्र आहेत, पण सचिनला मात्र महाराष्ट्र शासनाने, केंद्र शासनाने उपेक्षित ठेवलंय, याचंही मला फार खंत आहे.
हं. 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 हं.
सचिन हा marathi चित्रपटसृष्टीतला आजच्या हयात असलेल्या, कार्यरत असलेल्या दिग्दर्शक, निर्माता, लेखक, त्यानंतर कला दिग्दर्शक, गायक, अतिशय उत्तम नृत्याविष्कार सचिन करतो.
हं. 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 गायक. हं. हं. ॲक्चुअली.
म्हणजे ज्याला अष्टपैलू म्हणतात त्या सचिनची मात्र कदर आपल्या ना केंद्र सरकारने केली ना महाराष्ट्र सरकारने केली.
बरोबर. हां. हं.
सचिनला पद्मभूषण मिळावं असं मला वाटतं.
हं. हं.
आता पद्मभूषणवरून आठवण निघाली म्हणून मला जा मुद्दाम दाखवायचं आहे.
हं. हं.
या ठिकाणी म्युझिकल जॉगिंग ट्रॅक, नंतर दुसरा जॉगिंग ट्रॅक आम्ही तयार केला, तो म्युझिकल केला आणि त्या म्युझिकल जॉगिंग ट्रॅकला म्हणजे म्युझिकल जॉगिंग ट्रॅक म्हणजे लाऊडस्पीकर नाही, तर एका ठिकाणचं संगीत म्हणजे चालताना माणसाला जा संगीताची म्हणजे साऊंड म्युझिक सिस्टीम बसवली संपूर्ण जॉगिंग ट्रॅकवर आणि त्याचं उद्घाटन पद्मभूषण एव्हरग्रीन हिरो माझे अतिशय जवळचे मित्र देवानंद यांनी केलं होतं.
हां, हां. हं. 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 बरोबर. हां. हं. करेक्ट. हां. ॲक्चुअली. हं, हं. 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 करेक्ट.
आणि त्यांनी लावलेलं बकुळीचं झाड आता या महिन्यापासून संध्याकाळी तिकडे महिलांची गर्दी होते, सकाळी महिलांची गर्दी होते बकुळीची फुलं वेचायला.
हां. अरे वाह! हां. बरोबर.
आज या गोष्टीला चोवीस वर्ष पूर्ण झाली, पण ते बकुळीचं झाड म्हणजे देवसाहेबांच्या आठवणी जशा अंगावर रोमांच उभा करतात ना, तसं ते बकुळीचं झाड आमच्या सगळ्यांच्या घरात सुगंध पसरवतो.
ॲक्चुअली. हां.
ही पण एक फार आनंदाची गोष्ट आहे.
सर, आत्ता अ, आपण अ, आपल्या कॅफेमध्ये जाऊन थोडी कॉफी पिऊया?
हो चालेल, चला.
हां? छानपैकी बसूया आता आणि गप्पा मारूया.
हो हो नक्की नक्की.